श्रावण महिन्यात विशिष्ट योगात 22 ऑगस्टला आहे संकष्टी चतुर्थी. श्रावण महिन्यात ही संकष्टी चतुर्थी आल्यानं अनेक लोक उपवास ठेवतात, गणरायाला सुख समृद्धीचं साकडं घालत असतात. तुम्ही सुद्धा या दिवशी उपवास केल्यानं व्यक्तीची बुद्धी वाढण्यास मदत होत असते असं सांगितलं जातं. व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडथळे सुद्धा दूर होण्यास मदत होते असं असल्याचंही शास्त्र सांगतं. म्हणून तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यातील या विशिष्ट योगात आलेल्या संकष्टी चतुर्थीचं व्रत नक्की करा आणि श्रावण संकष्टी चतुर्थीची कथा नक्की ऐकावी. ही कथा ऐकल्यावर व्रताचे फळ नक्की मिळते. श्रावण संकष्टी चतुर्थी कथा पुढील प्रमाणे. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला, तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणीही तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली, जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर रहस्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला, अशी ही कथा आहे. वृद्ध, स्त्री, पुरुष सर्वांनी करावयाचे हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.